विधानसभेचे अध्यक्ष आणि विधान परिषदेचे सभापती यांची निवड अविरोध होणे ही एक महाराष्ट्राची परंपरा राहिली आहे आणि हीच परंपरा आम्ही कायम राखू. विधानसभेचा उपाध्यक्ष हा विरोधी पक्षाचा असावा, ही परंपरा मागील काळात खंडित झाली आहे. ही परंपरा पुन्हा सुरू करावी अशी भूमिका आम्ही मुख्यमंत्र्यांसमोर मांडली आहे आणि त्यांनी सुद्धा आम्हाला सकारात्मक उत्तर दिले आहे, असे काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आमदार नाना पटोले म्हणाले.
नाही, तुम्ही अर्ज दाखल करताय का?
आपल्या राज्यातली परंपरा राहिलेली आहे. या पदावर सत्ता पक्षाचाच जवळपास हे असतो वरचष्मा आणि त्याच्यामुळे महाराष्ट्रामध्ये विधानसभा अध्यक्ष असेल की विधान परिषदेचे सभापती असतील, याची बिनविरोध निवडीची एक परंपरा राहिलेली आहे आणि ती परंपरा आम्ही पूर्ण करतो आहे. पण मधात झालेली एक खंडित परंपरा जी आहे ही विरोधकांचं विधानसभा उपाध्यक्ष हा असावा, ही मधल्या काळात जी परंपरा खंडित झालेली आहे ती खंडित परंपरा पुन्हा महाराष्ट्रामध्ये सुरू व्हावी अशी भूमिका मुख्यमंत्र्यांच्या समोर आम्ही मांडलेली आहे आणि त्यांनी आम्हाला सकारात्मक उत्तर दिलेलं आहे.
विरोधी पक्षनेत्याची सुद्धा परंपरा.
ते होणारच. ते खरं तर माननीय विधानसभा अध्यक्षांची ती जबाबदारी आहे आणि त्याप्रमाणे दोन्ही सभागृह चालवायचे, म्हणजे सभागृह चालायचं असेल आणि विरोधी पक्ष नेता नसेल तर ही काही व्यवस्था होऊ शकत नाही. हा शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे आणि या महाराष्ट्रामध्ये विरोधी पक्षनेता असलाच पाहिजे आणि माननीय विधानसभा अध्यक्ष हा निर्णय घेतील, या अधिवेशनात त्यांनी घ्यावा असं आमची विनंती आहे.